Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit.
Sir.
Coming, I'ma send you to
बोल ना प्रतीक, काय म्हणतो?
मी preworkout use करू का सर?
का रे, कशासाठी?
मी असं ऐकलंय की preworkout घेतल्यावर एनर्जी येते म्हणून.
अरे, कशासाठी? तुला काय एनर्जीची गरज पडते असं वाटतंय का? किंवा तू कॅलरी रिस्ट्रिक्टेड डाएटवरती आहेस का? नाही, मग ते कशासाठी असतं माहिती आहे का, की ज्यांनी कॅलरी रिस्ट्रिक्टेड डाएटवर आहे, म्हणजे खास करून असं समज ना की एखादा बॉडी बिल्डर आहे की ज्याची आता कॉम्पिटिशन आहे, तो कॅलरी रिस्ट्रिक्टेड डाएटवर असतो कटिंग फेजमध्ये त्याच्या, मग त्याला काय होतं की एनर्जीसाठी काहीतरी एक्स्ट्रा डोस पाहिजे. म्हणजे तो कटिंग फेजमध्ये असल्यामुळे त्याची कॅलरी रिस्ट्रिक्ट असणार, कार्ब कमी असणार आणि वर्कआउट तर त्याला हार्ड करावं लागणार मसल मास मेंटेन करण्यासाठी. मग त्या केसमध्ये जर थोडे दिवसासाठी यूज केलं तर चांगलं आहे ते. पण असं नॉर्मली जर तुमचा डाएट बिएट चांगला चालू असेल तर मग अजिबात. मग मला वाटतं ते तू घेऊ नये, कारण काय होतं, जे preworkout असतात ना, त्याची सवय पण लागते आपल्याला, म्हणजे ते ॲडिक्टेबल असतात आणि आपला BP पण शूट होतो, म्हणजे त्याचा डायरेक्टली आपल्या हृदयावरती इफेक्ट होतो जर जास्त काळासाठी आपण घेतलं तर. म्हणून माझं स्पष्ट मत आहे की तू ते घेऊ नये. ठीक आहे.
Keep it coming, I'ma send you to.